सर्वसामान्य मनुष्य ज्या अज्ञानामध्ये रमतो त्या ठिकाणी आता तो रमत नाहीये. सर्वसामान्य मनुष्याला ज्याचं वावडं असतं तेच त्याच्या जीवनाचं चरम लक्ष झालेलं आहे. यस्याम जागृती भूतानी सा निशा पश्यतो मुने, हे अशा प्रकारचा एक विवेक त्याच्या जीवनामध्ये असतो. तो त्याचा काम आणि कामना यांचं नियोजन करतो योग्य रीतीने आणि टाकून देतो. जीवनाला आवश्यक तेवढ्या कामना तो सेवतो. त्याचं तो सेवन करत असताना देखील त्याच्यापासून जेव्हा दुःख प्राप्त होईल तेव्हा उद्वेग होऊ देत नाही, सुख प्राप्त होईल तेव्हा स्पृहा वाढू देत नाही. असं जसं तारेवरून चालावं तशा प्रकारची एक जीवनाची पद्धत तो स्वतःहून प्रयोग करत करत आनंदाच्या मार्गावरून चालत चालत अनुसरतो. आवश्यक तिथं इंद्रिय नियमनच करतो. अशी एक जीवनाची धाटणी त्यांनी संपादन केलेली असते की विषयाच्या ठिकाणी वर्तन करत असताना राग आणि द्वेष विरहित उत्पन्न होऊ न देताना कर्म करण्याची युक्ती तो जमवतो. तो सतत आत्म्यामध्ये राहतो. या दोन गोष्टी त्यामुळे त्याचं जीवन हे प्रसादाला प्राप्त होतं. त्याला प्रसन्नता व्यापून राहते. त्यामुळं त्याची बुद्धी ही स्थिर होऊन जाते.